ऑर्डर इतके गणपती बनवता न आल्यामुळे गणेश मूर्तिकार कारखाना बंद करून पळून गेल्याची धक्कादायक घटना डोंबिवली शहरात उघडकीस आली आहे. त्यामुळे ऐन गणेश चतुर्थीच्या तोंडावर भक्तांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. ऑर्डर इतके गणपती बनवता न आल्यामुळे गणेश मूर्तिकार कारखाना बंद करून पळून गेल्याची धक्कादायक घटना डोंबिवली शहरात उघडकीस आली आहे. त्यामुळे ऐन गणेश चतुर्थीच्या तोंडावर भक्तांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. नोंदणी केल्यानुसार गणेश मूर्ती वेळेत तयार करता न आल्यामुळे गणपती मूर्तिकार कारखाना बंद करून पळून गेला. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली शहरात घडलेल्या या भयंकर प्रकारामुळे ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर गणेश भक्तांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रोडवर असलेल्या आनंदी कला केंद्र नावाच्या कारखान्याचा मूर्तिकार भक्तांना संकटात टाकून गेला. बुधवारी पहाटेपासून ऑर्डरच्या मूर्ती मिळवण्यासाठी भक्तांनी कारखान्यात तोबागर्दी केली. पर्यायच न उरल्याने अक्षरशः मिळेल ती मूर्ती उचलून काही जण घेऊन जात आहेत. सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपती मूर्ती आहेत, त्या परिस्थितीत कार्यकर्त्यांनी उचलून नेल्या आणि कारखान्यातील कलरही सोबत नेले. सकाळी 7 वाजता पोलिसांना या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारखाना बंद केला आणि पळून गेलेल्या मूर्तिकाराचा शोध सुरू केला. शेकडो डोंबिवलीकरांनी 2-3 महिन्यांपासून मूर्ती बुक केली होती, मात्र आता मूर्तिकाराचा फोन बंद लागतोय तर कारखानाही नसल्याने मूर्ती घेण्यासाठी आलेल्या भक्तांची निराशा झाली आहे. गणपती बाप्पाला घरी आणायचे कसे या चिंतेत शेकडो गणेश भक्त पडले आहेत. 2-3 महिन्यांपासून केलेल्या बुकिंगचे पैसे तर वाया गेलेच, शिवाय ऐनवेळी मूर्तीही हाती नाही, म्हणून गणेश भक्तांनी संताप व्यक्त केला आहे.
झालेलं आहे नेमकं?
हा, मोठीच आहे आता आहे.
काय काय
काहीच माहित नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तो फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सगळे निघून गेले जे कोण आहे ते.
काय इकडे माहिती द्या, म्हणजे कामगार वगैरे काही नाही कोण?
आता तर नाहीये कोण, आहेच नाही, दिसतंय का कोणच नाही. ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ऍडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही? काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती?
आम्ही ऑर्डर केली आहे पूर्ण 5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला.
त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो, तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत,
काय आता काय लोक काय?
भाई, इथे पण सर्व पेड केलेले होते आणि फोन कोण उचलत नाहीये.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. पूर्ण स्कॅम केला त्यांनी, पूर्ण पैसे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.